मराठा आरक्षणावरून भुजबळांचे मराठा समाजातील ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्र्यांसह धुरीणांना सवाल. दहा टक्के आरक्षण, ईडब्ल्यू एस आरक्षण नकोच का? ओबीसी मधून समावेश हवा का? भूमिका स्पष्ट करण्याचं भुजबळांचं आव्हान. ओबीसी आरक्षण संपल्याच्या भीतीनं लातूरमधील तरुणाची मांजरा नदीपात्रात उडी घेत आत्महत्या. मंत्री छगन भुजबळ भरत कराडच्या कुटुंबियांची आज भेट घेणार. ठाकरे बंधूंच्या प्रदीर्घ भेटीनंतर नाशिकमध्ये आज दोन्ही पक्षांचा संयुक्त मोर्चा. नागरी समस्यांना वाचा फोडण्यासाठी शिवसैनिक आणि मनसैनिक रस्त्यावर उतरणार. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतल्या आमदार आणि खासदारांची आज बैठक. मनसेसोबतच्या संभाव्य युतीवर चर्चा होणार का याची उत्सुकता. सोलापूरच्या कुर्डू गावातील मुरुम उपसा बेकायदेशीरच, तहसीलदारांचा अहवाल माझाच्या हाती. गावकऱ्यांनी अहवाल फेटाळला. दोन हजार सव्वीस पर्यंत उत्खननाला परवानगी असल्याचा दावा. सोलापुरातील कुर्डू गावात बंद. कुर्डूची तुलना थेट बीडच्या प्रकरणाशी केल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक. धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रशासनाच्या कारवाईचा निषेध. आयसिसच्या दोन दहशतवाद्यांचा मुंबईत होता घातपाताचा डाव. दिल्ली पोलिसांनी केलेल्या चौकशीत माहिती उघड. आफताब आणि सुफियान या दहशतवाद्यांच्या टार्गेटवर होती मुंबई. मंगळवारी भाजपचा विजयी संकल्प मेळावा. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबई भाजप नेत्यांची बैठक. मुंबई मनपासाठी भाजपची मोर्चे बांधणी. देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन थोड्याच वेळात शपथ घेणार. राष्ट्रपती भवनात पार पडणाऱ्या सोहळ्याला पंतप्रधान मोदींसह मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे उपस्थित. अतिवृष्टीनंतर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातली पूरस्थिती ओसरली. सोलापूर धुळे महामार्गावरचं पाणीही उतरलं. शेतीचं मोठं नुकसान. नेपाळमध्ये हंगामी सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा. माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की आज शपथ घेण्याची शक्यता.